सकाळी उठल्यावर पोट साफ होते आणि आंघोळ वगैरे आवरून झाले की आपल्याला दणकून भूक लागते. रात्रभर पोट रिकामे असल्याने पोटात जणू खड्डाच पडलेला असतो. एकीकडे ऑफिसला जायची घाई, स्वयंपाकाची घाई आणि त्यात घरातील प्रत्येकाच्या वेगवेगळ्या तरा. कितीही घाई असली तरी ब्रेकफास्ट मात्र करायला हवा. सकाळी एकदा नीट पोट भरलेले असले की कामाला सुरुवात करता येते. आता रोज उठून ब्रेकफास्टला काय करायचे असा प्रश्न प्रत्येकालाच पडतो. सतत पोहे, उपमा, साबुदाण्याची खिचडी करून आणि खाऊन अनेकदा कंटाळा येतो. मग झटपट होईल आणि तरीही हेल्दी असतील असे कोणते पदार्थ करता येतील तर ते आपण पाहूया. तर पहिला आहे हिरव्या मुगाचे डोसे. हिरवे मूग आदल्या दिवशी सकाळी पाण्यात भिजत घाला. रात्री झोपताना हे मूग लसूण आणि मिरची घालून मिक्सरमध्ये वाटून ठेवा. सकाळी उठल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून त्याचे डोसे घाला. आणि हे डोसे अतिशय हेल्दी असून लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतात. हे डोसे दही, सॉस, चटणी अशा कशासोबतही छान लागतात. दुसरा आहे गव्हाचा दलिया. बाजारात अर्धवट दळलेले गहू मिळतात, याला आपण दलियाही म्हणतो. या दलियाची दूध आणि गूळ घातलेली खीर आपल्याला माहीत आहे, पण सकाळी सकाळी गोड नको वाटते, त्यामुळे भाज्या घालून उपम्यासारखा दलिया केल्यास पोटभर आणि हेल्दी होतो. घरात उपलब्ध असतील तर त्या भाज्या म्हणजे गाजर, मटार, फ्लॉवर, ढोबळी मिरची, कांदा, कोबी, फरसबी अशा कोणत्याही भाज्या बारीक चिरून खाव्यात. दलिया कुकरमध्ये भाताप्रमाणे शिजवून घ्यावा. फोडणीत कढीपत्ता, बारीक चिरलेल्या भाज्या घालून एक वाफ काढून घ्यावी आणि त्यामध्ये दलिया घालून आवडीनुसार तिखट, मसाला, धनजिरे पावडर, मीठ घालावे. पुन्हा व्यवस्थित वाफ आणून शेवटी वरून कोथिंबीर घालावी. हा दलिया खायला अतिशय चविष्ट तर लागतोच, पण भाज्या आणि गहू असल्याने हेल्दी होतो. तिसरा आहे रव्याचा ढोकळा. रव्याचा शिरा किंवा उपमा आपण नेहमीच करतो, पण रव्याचा ढोकळा हा आगळा वेगळा आणि झटपट होणारा होणारा पदार्थ तुम्ही ब्रेकफास्टसाठीही नक्की ट्राय करू शकता. रव्यामध्ये दही, थोडासा सोडा, आलं, मिरची पेस्ट, मीठ, चवीपुरती साखर घालून हे मिश्रण चांगले भिजून घ्यावे. अर्धा ते पाऊण तास भिजल्यावर कुकरच्या भांड्याला तेल लावून त्यात हे पीठ घालून पंधरा मिनिटे शिट्टी न लावता नुसत्या वाफेवर कुकरमध्ये ठेवावे. गार झाल्यावर ढोकळा कापून काढावा. अतिशय लुसलुशीत ढोकळा डिशमध्ये घेतल्यावर वरून हिंग जिऱ्याची फोडणी आणि कोथिंबीर घालावी. आवडत असेल तर खोवलेले नारळ घातल्यास उत्तम. आणि हा ढोकळा नुसताही छान लागतो, पण सोबत सॉस किंवा तळलेले हिरवी मिरची असेल तर त्याची चवच वेगळी होऊन जाते. चौथा आहे तांदळाच्या पिठाची उकड. तांदळाच्या पिठात दही, मीठ, साखर आणि पाणी घालून ते एकजीव करावे. पिठाच्या गुठल्या राहणार नाहीत याची काळजी घ्यावी.
फोडणीत कढीपत्ता, मिरची घालून हे एकजीव केलेले पीठ घालावे. आवश्यकतेनुसार पाणी घालून कढईला चिकटणार नाही याची काळजी घ्यावी. डिशमध्ये घेतल्यानंतर तूप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालावी. तांदूळ आणि दही दोन्हीही आरोग्यासाठी चांगले असल्याने हेल्दी नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय ठरू शकतो. पाचवा आहे मिक्स पिठाचे थालीपीठ. आपण भाजणीचे थालीपीठ नियमित करतो, पण भाजणी संपली असेल की काय करायचे आपल्याला कळत नाही. अशा वेळी आपल्या घरात साधारणपणे ज्वारीचे पीठ, बेसन, गव्हाचे पीठ ही पिठे असतातच आणि ही सगळी पिठे एकत्र करावी. नाचणी, मका, बाजरी यांसारखी इतर पिठे घातल्यासही चालते. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, भरपूर कोथिंबीर, धनेजिरे पावडर, तिखट आणि मीठ घालून हे पीठ घट्ट भिजवून घ्यावे. तव्यावर तेल घालून थालीपीठ थापावे आणि गरमागरम थालीपीठ तूप, दही यासोबत खायला घ्यावे. हा नाश्त्याचा दमदमीत पर्याय असून सगळ्या धान्यांची पिठे असल्याने हेल्दीही आहे. तर तुम्हाला कळालं असेल की healthy breakfast आपला कसा असावा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्यापुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.